आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं?
लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
दिन घेतलं गेलं आणि ST सवलत ही निर्धारित केली गेली. त्यामुळे STमध्ये सर्व धर्मीय समाविष्ट झाले. मात्र मुस्लिमांना, बौद्धांना किंवा ख्रिश्चन किंवा इतर धर्मीयांना आज अखेर STची सवलत मिळत नाही आहे. पुन्हा एक घटना दुरुस्त झाली. नवबौद्ध म्हणून ज्या बांधवांनी, आमच्या दलित बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर धर्मांतर केलं, त्या सर्वांना नवबौद्ध म्हणून घटना दुरुस्ती करून पुन्हा STची सवलत दिली गेली. माझी एकच भूमिका आहे की साहेब, भारतामध्ये मुस्लिमांचा अभ्यास करण्यासाठी अनेक आयोग नेमले, अनेक समित्या नेमल्या, अनेक कमिशन नेमले. त्या सगळ्या कमिशननी एक गोष्ट अधोरेखित केली की भारतातला मुसलमान हा कन्व्हर्टेड आहे, धर्मांतरित आहे. मग त्या न्यायाने मला सांगायचं आहे, जर आम्ही धर्मांतरित असतो तर याचा अर्थ मग तुम्ही हिंदू खाटीक होतो. जर पूर्वाश्रमीच्या दलित बांधवांना तुम्ही नवबौद्ध म्हणून सवलत देत असाल तर पूर्वाश्रमीचे आम्हीही हिंदू घटक होतो, हिंदू खाटीक होतो. तर त्या न्यायाने आम्हाला नव मुस्लिम म्हणून STची सवलत मिळाली पाहिजे. हा केंद्र सरकारचा विषय आहे. आणि बानुगडे साहेब, तुम्ही फार मोठे नेते होणार आहे. आमचा आवाज मुस्लिमांचा, दलितांचा, ओबीसीचा तुम्ही बनावं, ही माझी या निमित्ताने एक भूमिका मी मांडली.
पाठवायचं आहे हे जर का आज आपण ठरवलं तर ते शक्य होणारी गोष्ट आहे. कारण ज्यावेळी एखाद्या क्रीडा किंवा एखाद्या पैलवानाला जनता बघते, हृदयामध्ये स्थान देते आणि हे हृदयामध्ये दिलेलं स्थान हे कधीही नाकारलं जाऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला प्रचंड असं जनसामान्य मत आहे. सिंहाचं काळीज असणारा हा नेता, कुणालाही भिडणारा, चारित्र्य संपन्न असा हा आपला सर्वसामान्य वर्ग, सर्वसामान्य घरातला तुमचा आमचा भाऊ हा आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे. 7 तारखेपर्यंत आपण सर्वांनी एक खबरदारी घ्यावी. आपण सगळे इथं पदाधिकारी आहात, आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी की आपण दिवसभर प्रचार करतोय, पण आपण थोडंसं रात्री व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
थोडंसं कॉलिंगच्या माध्यमातून आपले पै पाहुणे असतील सांगली जिल्ह्यातले, पाहुण्यानं पाहुणा हा राजकारणापर्यंत आपल्याला नेता येतो. आणि विनंती करून 7 तारखेला मशाल ह्या चिन्हावरती आपल्याला फुली मारून चंद्रहार दादा पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. एकच नारा द्या.
निवडणुकीच्या प्रचारानिमित्त उपस्थित जमलेले सर्व, समोर बसलेले सर्व मतदार बंधू, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले शिवसेना पक्षाचे संपर्क प्रमुख आदरणीय बानुगडे पाटील सर. बैठक आमची रात्री 11:45 वाजता पार पडली शहागाव गावामध्ये. त्यानंतरची 5 नियोजित गावं होती, ती 5 नियोजित गावं काल रात्री झाली नाहीत आमच्या, कारण 11:30 11:45 वाजल्यामुळं तीच गावं पूर्ण काम जे चालू आहे ते आपल्या प्रचारासाठी चालू आहे, आपल्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचून जो संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, कडेगाव पलूस असेल किंवा सांगली जिल्ह्यामधील असेल, त्यांची संभ्रमावस्था पूर्ण त्यांच्या मनामधली काढून महाविकास आघाडी सर्व एकत्र आहे हे सगळं सांगण्यासाठी विश्वजित कदम साहेब आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी आता कडेगाव तालुक्यामधनं शेवटचं कोतीज गाव करून तिथून महाविकास आघाडीची बैठक आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे होती, पण काही कारणामुळं तिकिटाची चढाओढ चालू होती शिवसेना काँग्रेस पक्षामध्ये, त्यामुळे एखादा वेळ झाला. पण जी परवा दिवशी जी बैठक झाली त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रमुख महाविकास आघाडीचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब होते, बानुगडे पाटील सर होते, त्याचप्रमाणे विश्वजित कदम साहेब, सुमन काकी तासगावचे आमदार सुमन काकी होत्या, अरुणांना लाड होते, जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी परवा दिवशी सांगली शहरामध्ये उपस्थित होते आणि तिथं जी बैठक पार पडली त्यानंतर खरोखर महाविकास आघाडीमध्ये एक नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं आणि महाविकास आघाडी एक संघ झालेली आहे हा मेसेज पूर्ण जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर काल सुरुवातच विश्वजित कदम साहेबांनी सांगितलं की आपण सुरुवातच पलूस कडेगावमधनं करू, म्हणजे कुणाच्याही मनात कुठलीही शंका राहणार नाही. त्यामुळे काल सकाळी त्या पद्धतीने आम्ही सकाळी 8 वाजता वसगडे गावापासून सुरुवात केली, संध्याकाळी शहागावमध्ये रात्री 11:30 11:45 वाजता शेवट केला. खरं तर अनेक दिवस झालं तुम्ही सांगलीच्या जागेवरनं महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये काय चालू आहे हे बघितलं. जागा शिवसेनेला सुटणार का काँग्रेसला सुटणार, पण काँग्रेसच्या वतीनं त्यांची मागणी होती, बरोबर होती. आमची शिवसेनेच्या वतीनं आमची मागणी बरोबर होती. तिकीट मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण शेवटी महाविकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर सर्वजण महाविकास आघाडी पूर्ण एकसंघ होऊन आज माझ्या पाठीमागं, शिवसेना पक्षाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. खरं तर बापू अनेक ठिकाणी विरोधकांच्या टीका करायला कुठली जागाच नाही, म्हणून एक टीका सातत्याने होती की उमेदवार नौका आहे. पण मला वाटते त्यातल्या एका उमेदवाराला माहीत नसेल, 2007 साली जिल्हा परिषदेची निवडणूक मी लढवलेली होती. वयाच्या 22व्या वर्षी स्वतःचं स्वतःला पहिलं मतदान करून 10 मतांनी जिल्हा परिषद निवडणूक जिंकलेला मी एक कार्यकर्ता आहे. त्यानंतर जिल्ह्यासाठी काय योगदान, कुस्ती क्षेत्रातली माझी कारकीर्द तुम्ही सर्वांनी बघितलेली आहे. तुम्ही सर्वजण इथं खानापूर तालुका म्हणजे माझ्या गावातले सर्वजण लोक आहात. कुस्तीतली असेल किंवा सामाजिक क्षेत्रातली माझी कारकीर्द असेल, जी गोष्ट केली आजपर्यंत ती सांगली जिल्ह्याचं नाव कशा पद्धतीनं मोठं होईल, सांगली जिल्हा भारताच्या नकाशावर कशा पद्धतीनं उठून दिसेल ह्यासाठी आतोनात प्रयत्न करून त्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. कुस्तीची कारकीर्द तुम्ही बघितली, 28 वर्षे ह्या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती. 10-15 वर्ष कष्ट करून ह्या सांगली जिल्ह्याला 28 वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात मला यश तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे यश मिळालं. त्यानंतर 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा ह्या सांगली जिल्ह्याला मिळवून देण्यात मला परत एकदा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. म्हणजे पहिली महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला, दुसरी महाराष्ट्र केसरीची गदा 35 वर्षानंतर सांगली जिल्ह्याला. गोवंश संवर्धन झालं पाहिजे, आपली जी संस्कृती आहे, आपली जी एक भावना आहे गोमातेविषयी, ती कुठेतरी प्रजाती टिकली पाहिजे, राहिली पाहिजे, म्हणून भारतातील सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा घेतली, ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं, ही गेली 75 वर्षामध्ये कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना आम्ही.
2024च्या लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील त्यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले मंचावरचे सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी आणि उपस्थित असलेले चंद्रहार पाटलांना विजयी करण्यासाठी झटत असलेले आपण सर्व. खरं तर 2024ची लोकसभेची निवडणूक ही देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. गेली 10 वर्ष देश कुठल्या बाबतीमध्ये सुखी आणि समाधानी आहे हा सगळ्यात मोठा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय आहे. इथल्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, इथल्या सर्वसामान्य प्रत्यक्षात कृतीत मात्र काय उतरताना दिसत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एकूणच आज जर देशाचं राजकारण आपण बघितलं तर एक गोष्ट ठामपणे आपण सांगू शकतो की पूर्वी इंग्रज या देशामध्ये व्यापारी म्हणून आले आणि नंतर ते राज्यकर्ते बनले. आता सुद्धा भाजपवाले राज्यकर्ते म्हणून आले आणि व्यापारी बनले. फोडा आणि राज्य करा एवढ्या नीतीनंच त्यांचा राज्यकारभार चालू आहे. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विकासाचा तो सुवर्णकाळ होता. पण दुर्दैवानं त्यांनी इथं परत फोडा आणि झोडा नीती अवलंबली आणि महाविकास आघाडीचं सरकार त्यांनी खाली खेचलं. कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये उद्धवजी ठाकरेंनी या महाराष्ट्राला सुखरूप आणि अनवार बाहेर काढलं. विनाअट विना शर्त इथल्या शेतकऱ्यांना 2 लाखाची कर्जमुक्ती देऊन इथल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला. नियमित कर्ज भरणाऱ्यांना 50,000चं प्रोत्साहन अनुदान दिलं. पण दुर्दैवानं सत्तांतर झालं. या सरकारनं अजूनही शेतकऱ्यांना नियमित प्रोत्साहन अनुदान 50,000 रुपये सुद्धा दिले नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे गेल्या 2 महिन्यामध्ये चंद्रहारजी जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तब्बल 427 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि गेल्या 10 महिन्यामध्ये 2366 शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये झाल्या. आज नेमका कुठच्या आमच्या हाताशी काय आलंय हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आले. त्यांनी इथली परिस्थिती पाहिली आणि मुंबईला गेल्यावर मुख्यमंत्री मनोहर जोशींना त्यांनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्राच्या दुष्काळी भागासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर कृष्णा खोरे महामंडळाची निर्मिती झाली. आज हा सगळा पट्टा, टेंभू योजना असेल, म्हैसाळ योजना असेल, हे पाणी जे दिसत आहे त्याच्यामध्ये वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची दूरदृष्टी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 10 वर्ष इथं भाजपचं सरकार आहे, पण जे दिल्लीत चाललंय तेच सांगलीत चाललंय असं इथली लोक सहजपणे म्हणतात. दिल्लीत आणि सांगलीत एक कलमी कार्यक्रम चाललाय, वेज डालो, दुसरा इथं काही होत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती सर्वसामान्य माणसांच्या लक्षात आलेली आहे. खरं तर इथल्या विमानतळाचं काय झालं, लॉजिस्टिक पार्कचं काय झालं, ड्रायपोर्टचं काय झालं, हे सगळे प्रकल्प कागदावरच आहेत. चंद्रहारजी पाटील यांनी सांगलीच्या इतर प्रश्नांवर आपल्या बोलण्यातून दखल घेतलेलीच आहे, पण काही गोष्टी आपण प्रामुख्यानं लक्षात घेतल्या पाहिजेत आणि बघितल्या पाहिजेत. आज संपूर्ण देशामध्ये 65% तरुण बेरोजगार आहे. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, दुसरीकडे तरुणांचे बेरोजगाराचं प्रमाण प्रचंड मोठ्या संख्येनं वाढलेलं आहे. आज कुठल्याही क्षेत्रामध्ये अशी वस्तू सगळं काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? तुम्ही जिल्हे दुष्काळमुक्त करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, पण किमान स्वतःचा पक्ष तरी आधी आत्मनिर्भर करा. या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत 116 उमेदवार भाजपनं बाहेरचे उमेदवार घेतले, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही शिवसेना फोडली, तुम्ही राष्ट्रवादी फोडली, तुम्ही काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, तुम्ही मनसेला सुद्धा सोबत घेतलं, म्हणजे सगळे बरोबरच घेताय. याच्या पाठीमागं गणित काय आहे? याच्या मागं खरं कारण आहे वन नेशन वन टॅक्स पद्धतीनं वन नेशन वन पार्टी हे धोरण यांना राबवायचं आहे. हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. या देशामध्ये दुसरा पक्षच यायला नको आहे, एक देश एक पक्ष या दिशेनं त्यांची वाटचाल चालली आहे. निर्मला सीतारामन अर्थमंत्री त्या असं म्हणाल्या की आमच्या पक्षाचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे आहेत, म्हणजे बाहेर ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला ती सगळी लोक भाजपमध्ये प्रवेश करतायत. भाजपा आता वॉशिंग मशीन नाही तर वॉशिंग डेपो झालेला आहे, हेही अनेकांच्या सहजपणे लक्षात आलंय. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले सब अपने साथ में लूंगा, या धोरणानं आज भाजपचा कारभार चाललाय, हे आपण निश्चितपणे बघितलं पाहिजे. याच्या पाठीमागं काय भूमिका आहे? विरोधी पक्षच नको, इथं फक्त भाजप हा हुकुमशाहीचा एक वेगळा आयाम इथं निर्माण केला जातोय. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाही. तुम्ही गेल्या काही दिवसातली परंपरा बघा, तुमच्या लक्षात येईल देश कुठल्या दिशेनं नेमका निघालाय. म्हणजे स्वीडन मधल्या एका संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी. भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्याने असं म्हटलं की भारताची लोकशाही म्हणजे इलेक्ट्रॉन ॲटोक्रेसी झालेली आहे, म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. आमच्या इथं भारत सरकार की गॅरंटी म्हटलं जात नाही, आमच्या इथं मोदीजी की गॅरंटी म्हटलं जातं. ही एकाधिकारशाही आहे. म्हणजे सगळीकडे जिकडं तिकडं तुम्हाला पंतप्रधानांचे फोटो दिसतील, अगदी खताच्या दुकानातल्या खताच्या पोत्यावर सुद्धा तुम्हाला पंतप्रधानांचे फोटो. आज आचारसंहितेमध्ये कशी कशी वापरावी, विकावी कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ही सगळ्यात मोठी एकाधिकारशाही आहे, हे लक्षात घ्या. एकाच वेळी 70 वर्षात कधी घडलं नव्हतं, संसदेतनं एकाच दिवशी 146 खासदारांना निलंबित केलं गेलं आणि त्यांच्या स्थितीमध्ये हवे ती विधेयक मंजूर करून घेण्यात आली. चंदीगडला महापौर पदाची निवडणूक झाली आणि 6 मतं सरळ सरळ बाद केली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा तो कारनामा CCTV मध्ये कैद झाला. सुप्रीम कोर्टात प्रकरण गेल्यावर सुप्रीम कोर्टाने याचा निकाल देताना या घटनेचं वर्णन केलं, मर्डर ऑफ डेमोक्रेसी, ही लोकशाहीची हत्या आहे. म्हणजे भाजपा लोकशाही संपवून हुकुमशाही आणू पाहते आहे, हे पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे 2024 ची ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशीच असणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा, भाजपचे काही खासदार सांगतायत आम्हाला 400 पार जायचं आहे. का? तर आम्हाला या देशाचं संविधान बदलायचं आहे. 400 पार का? संविधान बदलायचं आहे म्हणून ही लढाई आपल्याला लढायची आहे. ही संविधानाचं रक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आणि आम्ही काळजात जपलेलं, आम्हाला भारताचं संविधान हवंय, आम्हाला भाजपाचं संविधान नको आहे, हे सांगणारी ही निवडणूक आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, शिवसेनेनं कायमच सर्वसामान्य माणसाला संधी दिली आहे. आमच्यातला पानटपरीवाला सुद्धा आमदार झाला आणि रिक्षावाल्याला सुद्धा शिवसेनेनं मंत्री केलं. आमच्याकडं कुणाच्या पाठी काय आहे हे बघून कधी उमेदवारी दिली जात नाही. त्यामुळे ज्या माणसानं मातीतली कुस्ती केली त्याच माणसाला मातीतल्या माणसांसाठी लोकसभेची कुस्ती करायला आम्ही उभा केलेला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.